पुढची बातमी आपण बघणार आहोत Kolhapur जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यातल्या केखले इथे उसाचा पेटलेला फड विझवताना शेतकरी माणिक शिंगटे यांचा होरपळून जागीच मृत्यू झालाय. जवळच असलेल्या कारिदगी नावाच्या शेतातील ऊस कारखान्यात गेल्यानं त्या शेतातल्या फड पेटवत असताना अचानक शेजारी दिलीप पाटील यांच्या उभा असलेल्या ऊसाला आग लागली आणि ती विझवण्यासाठी ते गेले होते आणि तिथूनच ते जागीच तिथे अडकले होते आणि त्याचंच त्यांचा अंत ओढवल्याची अत्यंत दुःखद बातमी आपण आता बघतोय. संदीप राजगोळकर यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. संदीप, निश्चितच अत्यंत दुर्दैवी बाब म्हणायला हवी की ऊसाचा फड पेटला होता आणि तिथे विझवायला गेला होता हा शेतकरी आणि त्यातच त्यांचा अंत ओढवणं.
एकतर गाळप हंगाम संपूर्ण राज्यभरात रेणुका सुरू आहे माहिती आहे आणि अनेक ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे किंवा इतर कारणांनी ऊसाच्या फडांना आग लागत असते आणि पन्हाळा तालुक्यातल्या केखले या गावाजवळ एका शेतवडीमध्ये ऊसाच्या फडाला आग लागली होती.
हो,
त्यावेळी तिथं अनेक ग्रामस्थ शेतकरी उपस्थित होते आणि त्या सगळ्यांकडून आग विझवण्याचा प्रयत्न केला जात होता आणि 42 वर्ष वय असलेले माणिक शिंगटे हे देखील त्या सगळ्या शेतकऱ्यांसोबतच आग विझवण्याच्या कामामध्ये मदत करत होते आणि त्याच वेळेला ते ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी पूर्ण आगीचा लोळ निर्माण झाला अचानकपणे आणि त्यांच्या चारही बाजूला आग निर्माण झाली होती. आगीचं रौद्र रूप होतं आणि ही गोष्ट इतर शेतकऱ्यांच्या किंवा ग्रामस्थांच्या लक्षात आली नाही, त्यामुळं धूर निर्माण झाला आणि त्यातच अचानकपणे आगीचा लोळ वाढल्यानं माणिक शिंगटे या शेतकऱ्याचा दुर्दैवी असा अंत झालेला आहे आणि त्यांच्यावर एकतर उपचार करण्यासाठी त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलं होतं, मात्र डॉक्टरांनी तिथं पोहोचण्याआधीच त्यांना मृत घोषित केलं आणि त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलं असा परिवार आहे. मात्र आग विझवताना एका शेतकऱ्याला प्राण द्यावं लागणं ही नक्कीच दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. रेणुका.
अगदी खरं आहे संदीप, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. ऊसाचा पेटलेला फड विझवण्यासाठी हे शेतकरी गेले होते माणिक शिंगटे आणि तिथेच त्यांचा अंत ओढवलाय. आणि या बातमीनंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत गडचिरोलीतली, कारण जिल्ह्यात विकास कामांना रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्या वनविभागाच्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. तसंच जिल्ह्यात योजनांची अंमलबजावणी न करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाईचे आदेश शिंदेंनी दिलेत.
गडचिरोली जिल्हा विकास नियोजन समितीची बैठक पार पडलेली आहे. जिल्ह्यातल्या काही विकास कामांना वन विभागाकडून विरोध होत आहे. अशा अवस्थेत जे रस्त्याची कामं सुरू असतील किंवा इतर विकास कामांना विरोध करणाऱ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याचा इशारा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला. आपण विचारूया, मला सांगा नेमकं आज बैठकीत काय झालं? महत्त्वाचं म्हणजे विकास कामांना विरोध करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा तुम्ही इशारा दिला होता, नेमकं काय?
नाही, यामध्ये खरं म्हणजे गडचिरोलीमध्ये रस्ते आणि कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे, कारण दळणवळण यंत्रणा सक्षम झाली तर ॲम्ब्युलन्स, पोलिसांना ये जा करणं, मुवमेंट करणं हे सोपं होईल आणि त्यामुळे नक्षलवाद देखील कमी होईल. आणि म्हणून केंद्र सरकारने देखील काही निधी इकडे दिला आहे, राज्य सरकारची काही कामं चालू आहेत. परंतु अशा परिस्थितीमध्ये फॉरेस्ट विभागाचे काही अधिकारी खाली काही जे काही लोक आहेत त्यांच्याकडून वारंवार त्यांना अडवणूक होते, अशा प्रकारच्या तक्रारी येत होत्या. आणि मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये स्वतः गडकरी साहेबांनी देखील ही खंत व्यक्त केली होती. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये मी फॉरेस्ट विभागाच्या लोकांना, अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की सरकारी कामामध्ये जसं अडथळा लोक आणतात त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो, तर असं नाईलाज म्हणून नाईलाज असतो आपल्या डिपार्टमेंटच्या लोकांवर देखील अशा प्रकारची कारवाई करण्याची वेळ सरकारवर आणि आमच्यावर येऊ नये अशा प्रकारचे त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
काही शासकीय योजनांच्या अंमलबजावणीचा मुद्दा समोर आला होता, त्यावेळी सुद्धा आपण जे अधिकारी योजनांची अंमलबजावणी करणार नाही त्यांच्यावर कारवाई करतो म्हटलं होतं, नेमकं काय होतं?
ज्या काही योजना मंजूर आहेत आणि त्या खूप त्याला दिरंगाई होते, त्याला पूर्ण करण्यामध्ये, कार्यान्वित करण्यामध्ये दिरंगाई होते, अशा अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की वेळेमध्ये काम पूर्ण झालं पाहिजे आणि ते चांगल्या.
आणि या बातमीनंतर पुढची बातमी आपण.